दादा वैष्णवीचे वडील कसपटे आहेत बोला हॅलो दादा आपल्या मुलीने <laughs> मला वाटतं पण तिने मला सांगितलेलं होतं तुम्ही सांगितलं नाही तर त्याच पण लक्ष घ्या दुसरी गोष्ट

अजून टीव वाढवायला आपली सोन्या मुलीला कधी संपवलं जर मागवायचं तर घरी पाठवायचं होतं सहकार्या इतके आराम करते त्यावेळेस शंका खोचक विचारलं मागितली मागे का तुम्हाला नाही मागितली कधी कधी काय होत अलीकड मुलीवर मुलावर तेवढं प्रेम करतात चला एक मुली चावढ बनतो म्हणून कधी कोण फ्लॅट देत कोण गाडी देत कोण काय देतात प्रेमापुरती प्रेमापूर्ती केलं प्रेमापुरते केलं मी काय करतो आता मला ते डायरेक्ट विमानांनी पार्वती रालो ते उद्या कोल्हापूरलाय पण पारवाने तुमच्या घरी भेटून जाईल तेव्हा उद्या आज सध्या काही भेटून जाईल

पाठबळ पाठबळ नाही हो गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकत कसं असतं दादा कायद्याने मी वकील आता समजा जर पाठबळ द्यायचं असत सासू आणि नन अटक झाली नसते त्यांना अटक केली आता हे हागवणे कुठं कुठे लपून बसलाय कुठला मोबाईल चालू आहे कुठल्या नातेवाईकाला भेटले कोण बातमी घेते त्याच्यावर त्याला पकडणार मी काढली ना दादा माहिती सुपेकर हे त्यांचे मामा आहेत आणि त्यातनं ही सगळी म्हणजे केलं सुपेकरांनी आणि बिचारा आमच्या दाद्याचं घेण्याचं मला जी नाही दादांचा फ्रेन आला दादांनी असं म्हणाले की लग्नातच तुम्हाला काहीतरी बोलले होते काय बोलले होते बरं लग्नात काय चालतं बोलत नाही मागितली तर तुम्ही बरोबर बोललो मग काय बोल असून बोलले आणि आशीर्वाद द्यायला ते आले होते आशीर्वाद दिले मुला पण स्वतःहून त्यांनी काय मागितलं होतं लग्नामध्ये स्वतःहून म्हणजे त्यांनी सोनं मागितलं दहाच्या वीस जसं मी पन्नास दिलं गाडी मागितली मी पंचवीस लाखाची एमजी दिलेली बुक केलेली त्यांनी तुम्हाला म्हणलं फॉर्चनर पाहिजे ठीक आहे ती त्याच्या पण माझ्याकडे रिक्सर आहे मग ती फॉर्चनर घेतली मग नंतर तांबे पितळांची भांडी द्यायची तर ती बाई म्हणले नाही हे कायच्या ना एवढी पन्नास भांडी देता सतरा भांडी मला पाच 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 ती चांदीचीच भांडी मग ती पाच पाच भांडी चांदीची पण तुम्ही आता दादांशी बोलला पोरांशी बोललाय त्यांनी ने नेमकं काय सांगितलं तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी आता त्यांनी आश्वासन दिलं त्या पाडव्याला पकडतो मग बर पे -पे, काय कस तुम्हाला त्याला वगैरे कधी येतो म्हटलं काय झालं त्याच्या तसं नाही मला काय परत उद्या परवा दोन दिवस काढून पण दादांनी आता उल्लेख केलाय लग्नामध्ये तुमचं आणि त्यांचं काहीतरी बोलणं झालं होतं त्या विषयावर तर ते नेमकं काय झालं त्या होत्या विषयावर तो गाडी देण्यावरून गाडी कुणाची त्यांनी दिली मला की ते ते बोलले होते मग विचारण का कसं विचारणं ते मला नाही माहिती कोणतं बोलून गेले की गाडी यांनी मागितली का तुम्ही दिली फोन अजित पवार दादांनी पहिल्यापासून आम्ही सगळेच दादा मी अशा गोष्टींना पाठीशी घालत नाही किंवा नाही आणि मुलींच्या बाबतीत आणि महिलांच्या बाबत मला म्हणते दादा अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यामुळे खर तर सकाळीच दादांशी बोलणं झालं होतं आवर्जून त्यांनी मला सांगितलं की मी आणि रुपाली दोघी जण जाऊन भेटून नये आणि त्यांना सांगा त्यांना गॅरंटी द्या की आपल्या पक्षाचा त्यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नाही त्या पद्धतीनं दादा त्यांची भेट घेतली आणि ज्या गोष्टी एक एक बाहेर येतात कोण त्यांचे पण आहेत कोण त्यांना पळ देत असे त्याही गोष्टी आम्ही दादांच्या सानावर घालणार आहोत